सारा देश निवडणूक मोहिमेत व्यस्त झालाय. पोलीस यंत्रणाही शासकीय यंत्रणाही त्यात गुंतल्यामुळे गुन्हेगारांना मात्र रान मोकळे मिळाले आहे. सिन्नर तालुक्यातील सांगवी येथील नदीकाठी खुलेआम वाळू तस्करीसाठी वाळू तस्करांची मोठी यंत्रणा कार्यरत झाली आहे. दररोज तब्बल पंच्याऐंशी ते शंभर ट्रक्स डंपरमधून वाळू वाहून नेली जाते. नदीतील पाणी अडवून मोठमोठ्या यंत्राद्वारे ते बाहेर फेकले जात असून वाळू उपसा केला जातोय. याबाबत तेथे काम करणाऱ्या लोकांना माहिती विचारल्यास त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तर अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्या बाहेरून आलेल्या कॉन्ट्रॅक्टरने NCN NEWS प्रतिनिधीकडेच अधिकृत कार्ड मागितले.
हुई है.
आ, कितने दिन से चालू है?
हाँ, ये अब भी चालू है.
कितने दिन? अच्छा, इसका परवानगी है?
हाँ हाँ, परवानगी है.
आ, किससे लिया है क्या?
हाँ, तहसीलदार से, कलेक्टर.
है कुछ कागज है क्या परवानगी?
हाँ, सब है, वो देंगे हम उधर तहसीलदार में, कलेक्टर के पास देंगे जो देने का.
दिखाओ ना. आपके पास इधर है नहीं क्या?
नहीं, इधर कुछ नहीं है, वो सब हम वो नासिक में दे देंगे, क्या देने का.
इधर रखना चाहिए ना. अभी आते ही गाड़ियाँ भाग गई, इस- इसका मतलब
हाँ नहीं, वो सब हम करेंगे, नासिक में देंगे, जो कलेक्टर ऑफिस में सब जमा कर देंगे.
क्या सेटलमेंट है क्या आपकी?
हाँ, सेटलमेंट कुछ नहीं है.
सेटलमेंट हफ्ते हफ्ते जाते
नहीं, हफ्ते का को जाएंगे.
निफाड से माल भर के इधर
नहीं, वो सब हमारे पास सब पेपर है, सब लीलाव के सब पेपर है, तुम घबराओ मत, जो भी रहेगा पूरा हुआ देंगे ना.
लोग कह रहे हफ्ते जा रहे. दिखाओ ना फिर, दिखाओ ना, अभी है क्या?
मैं अभी यहाँ पे तुमको क्या दिखाएंगे, वहाँ कलेक्टर ऑफिस में दिखाएंगे. आपने वीडियो शूटिंग लिया है, वहाँ पे दिखाओ बस.
लोग कह रहे हफ्ते चालू है,
हाँ, वो लोग कह रहे, मैं बोलता आप आप बताओ, I card है आपके पास?
है ना?
आप न्यूज़ बताओ.
अरे तुम्हारा दिखाओ ना पहले वो रॉयल्टी का कागज दिखाओ ना यार.
मैं यहाँ पे कुछ नहीं है ना, सब है तहसीलदार में, सब दिखाएंगे. यहाँ पे पहचानते नहीं क्या, अपनी मुलाकात नहीं हुई है क्या?
हुई ना, इसलिए लेके आए ना, ये क्या I D card है ना.
फिर सब ऐसा करते हुए यार. हाँ,
ये हाथ में नहीं देते, ऐसे ही देखो.
नासिक सिटी.
हाँ, फोटो निकलना, फोटो निकाल लो.
हाँ, वांदा नहीं. हाँ, नहीं नहीं, वांदा नहीं, चलो कर लेंगे.
या वाळू उपसाबाबत एका स्थानिक नागरिकाने या बेकायदा कृत्यास शासनाच्या यंत्रणाचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली.
उत्खनन करून अ, इथं सांगवी इथं आणण्यात येतं. महसूल यंत्रणा इलेक्शनच्या कामामध्ये बिझी असताना त्याचा गैरफायदा घेत सदर अ, जे वाळू तस्कर आहेत मुंबईचे, जे आम्हाला सांगता आम्ही दाऊदचे नातेवाईक आहे, आमचं कोणीच वाकडं करू शकत नाही, अमुक धमुक अशा गोष्टी. आणि जे पाणी अ, कोपरगावला चाललेलं असताना त्या पाण्याचा पाट फोडून ते पाणी सदर बंधाऱ्यात आणून महसूल यंत्रणेला याचा कुठलाही पत्ता नाही आहे, कुठली गोष्ट माहीत नाही आहे. महसूल यंत्रणा इलेक्शनच्या कामामध्ये बिघडलेली म्हणजे व्यस्त झालेली असताना या वाळू तस्करांनी मुंबईच्या सदर हे कॅबिन बिबीन अमुक धमुक तसेच आम्ही सगळं विकत घेतलेलं आहे. पोलीस प्रशासनाला याची काहीच माहिती नाही आहे, तरी ते म्हणतात आम्ही पोलीस प्रशासना प्र प्रशासनाला हप्ते देतो, आम्ही विकत घेतलं आहे, सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहे. आणि यांचं सगळं अनलिगली काम चालू आहे इथं. यांचे हे कल्याणवाले यांचा ठिया जो आहे तो कोळगावला आहे, परंतु ते तिथून आणता इथं धुता आणि बोटीच्या साहाय्याने माल काढून राहिले.
तर माझी प्रशासनाला विनंती आहे, यांच्यावर वेळीच जरब बसावी आणि कायदेशीर कारवाई करावी. या वावरावाल्यावर, या बोटींवर सदर गाड्या भरायला आलेल्या आहे का काय, त्यांची खात्री घेऊन ती पण आपण खातरजमा करावी.
दुष्काळग्रस्त गावांची तहान भागवण्यासाठी पाण्याचे आवर्तन सोडले जाते, मात्र सांगवी येथे तेच पाणी अडवून वाळू उपसा होतो. या खुलेआम होणाऱ्या बेकायदा तस्करीला लगाम घाला अशी मागणी गावकरी करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.